उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या प्रत्येक माळीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे, पण त्यामध्ये पाचवी माळ म्हणजेच पंचमी, सप्तमी, अष्टमी आणि नवमी हे खूप महत्त्वाच्या तिथी आहेत आणि कुळाचारासाठी सुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. सातव्या माळेला बऱ्याच ठिकाणी कुळाचार केला जातो, देवीच्या नावे फुलोरा चढवला जातो, ज्यांना कडकण्या केल्या जातात. तर त्या कशा करायच्या आहेत, त्या का बरं करायच्या, ह्या संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आहे. चला व्हिडिओला सुरुवात करते. कृपया करून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आहे शनिवार आणि आज दुपारी 12 नंतर षष्ठी तिथी सुरू होते आहे. उदयतिथीनुसार पंचमी तिथी आहे आज आणि उद्या षष्ठी तिथी आहे. उद्या रविवार आहे आणि सोमवारी महासप्तमी आहे. सप्तमी तिथी खूप महत्त्वाची आहे कुळाचारासाठी. काही ठिकाणी असं असतं, सातव्या माळेला कुळाचार केला जातो. तुमच्या घरातसुद्धा सातव्या माळेला करत असेल किंवा जी काही पद्धत असेल किंवा अष्टमीला करत असेल तर तो तुम्ही करायचा आहे. नवरात्रीच्या सातव्या माळीला की नाही देवी काळरात्रीची पूजा करायची पद्धत आहे. आता काळरात्रीच का, तिचं महत्त्व काय आहे बघा. काळरात्री ही 9 दुर्गांपैकी एक रूप आहे. ही सातवी शक्ती मानली गेलेली आहे, जी अंधार, भय आणि वाईटाचा नाश करते. तिचे रूप जरी भयंकर असलं तरीसुद्धा ती खूप शुभफळ देणारी आहे, म्हणून तिला शुभंकरी म्हणूनही ओळखलं जातं. तिच्या भक्तांचे सर्व कष्ट ती दूर करते आणि असुरी शक्तींचा नाश करते. लोकांना जर भय वाटत असेल तर त्याच्यातून सुद्धा त्यांना मुक्ती मिळते. काळरात्रीची कथा आपण जाणून घेऊया. दुर्गा सप्तशती पारायणामध्ये याचा उल्लेख केला गेलेला आहे. काळरात्रीची कथा असं स्वरूप आहे की थोडंसं देवीचं रूप हे भीषण आहे, कारण ती पूर्ण रक्ताने माखलेली आहे आणि त्या रक्ताच्या रंगाची असून तिचे केस विखुरलेले आहे. तीन डोळे ब्रह्मांड इतके गोल आहेत आणि तिच्या श्वासातून अग्नी बाहेर पडत आहे. तिचं वाहन काळरात्री देवी ही घोड्यावर स्वार आहे. बघा, चंडमुंड यांनी उच्छाद मांडला होता आणि तिचं रूप त्यांचा वध करण्यासाठी म्हणूनच तिचं रूप काळरात्रीचं रूप धारण केलेलं होतं. चंड आणि मुंड या राक्षसांचा पराभूत करून कालीकडे आणते आणि त्यांना मारते असे पुराणांमध्ये वर्णन केलेले आहे. बघा, शुभंकरी नाव का पडलं आहे तर देवीला जरी तिचं रूप भयंकर, देवीचं जरी रूप भयंकर असलं तरीसुद्धा भक्तांना ती शुभफळं देणारी असते. आणि आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली आहे. आपण 9 दुर्गेंचं रूप आपल्या घटाला समजून 9 दिवस तिची पूजा करत आहोत. देवीची ही पूजा करून आपल्याला सिद्धी भयमुक्ती होते. आणि तिच्या आपण जर देवीच्या सातव्या माळेला पूजा केली तर काळरात्री म्हणून ब्रह्मांडाचे सर्व सिद्ध दरवाजे उघडतात आणि असुर शक्तींचा नाश होतो. आणि तुम्हाला जर काही वाईट स्वप्न किंवा वाईट शक्ती असेल तुमच्यामध्ये तर तीसुद्धा नाश पावते. दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये सांगितलं आहे की जेव्हा चंडमुंड हे लोकांना त्रास देऊ लागले तेव्हा भगवान शंकरांनी माता पार्वतीला त्यांचा वध करण्यासाठी सांगितलं होतं. म्हणून तिने काळरात्री, मोहरात्री आणि महारात्री तू दारुण म्हणून त्यांनी काळरात्रीचे रूप धारण केलं होतं आणि भक्तांना त्याच्यातून रक्षण सुटका मिळावी म्हणून त्यांचा वध केला. पण चंडमुंड वध हा तितका सोपा नव्हता, कारण जेव्हा त्यांचा वध केला जायचा त्यांच्या एक एक रक्ताच्या थेंबातून नवीन राक्षसांची उत्पत्ती व्हायची. अशातून देवीच्या हातामध्ये एक करंडा होता आणि त्या एका हातामध्ये कोयता होता. जी ती चंडमुंड यांचा वध करायची तेव्हा एक एक थेंब पडला जायचा, त्या त्या करंड्यामध्ये, त्या वाडग्यामध्ये ते रक्त गोळा करायची. अशा पद्धतीने देवीने चंडमुंड यांचा वध केला आहे. म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. बघा, आदिमाया राजराजेश्वरी ती आपली राजा आहे, ती आपली जननी आहे. तिचा मान सन्मान, तिचा उदो उदो करायचा महत्त्वाचा दिवस हा सप्तमीचा आहे. पण मी तुम्हाला सांगितलं की काही ठिकाणी सप्तमीला केलं जातं, काही ठिकाणी अष्टमीला केलं जातं. बघा, फुलोरा चढवला जातो. सगळ्यात आधी सकाळी उठून तुमच्या घटाची पूजा करायची आहे. यथाशक्ती तुम्हाला ती पूजा करायची असते. धूप दीप ओवाळायचं असतं, देवीची आरती करायची असते आणि अखंड दिव्याला जर काजळी असेल तर ती काढून घ्यावी. घटाला पाणी वगैरे थोडंसं अर्पण करायचं असतं. जे आपण फुलाने करतो ते करून झाल्यानंतर दुपारी आपल्याला फुलोरा करायची पद्धत असते. काही ठिकाणी असं असतं ना, षष्टीलाच फुलोरा करतात आणि तो देवीला अर्पण करायचा. सप्तमीला तुम्ही तुमच्या ग्रामदेवतेची ओटी आवर्जून भरा. त्याच्याबरोबर तुमच्या घरातली जी देवी आहे, जी घटस्थापना केली आहे ती घटस्थापना असेल किंवा नसेल तरी आपल्या घरातील कुळदेवीची ओटी भरावी आणि तिचा जो काही मानपान आहे तो करावा. बघा, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये ना जो काही फुलोरा बनवायची पद्धत वेगवेगळी असते. काही ठिकाणी कडकण्या बनवल्या जातात किंवा काही ठिकाणी ज्या काही पुऱ्या असतात, ज्याला सांजोऱ्या, रव्याच्या सांजोऱ्या म्हणतात, ते केलं जातं. त्या आणि ज्यांच्या पुऱ्या बनवल्या आहेत त्यांना कडाकणं नाही तर पुऱ्या तीन पदार्थांमध्ये बनवल्या जातात, एकतर गहू, मैदा किंवा रवा. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीनं तुम्हाला त्या कडाकण्या बनवायच्या असतात. आता आमच्या घरामध्ये कडाकण्या बनवल्या जातात तेव्हा माहेरी फुलोरा असतो. ज्या काही पुऱ्या आपल्या लग्नात बनवल्या जातात, सांजोऱ्या बनवल्या जातात, त्या कडाकण्या म्हणून अर्पण केल्या जातात. पण अशी पद्धत काही ठिकाणी आहे. काही ठिकाणी 5 कडाकण्या अर्पण केल्या जातात, काही ठिकाणी 11 केल्या जातात, काही ठिकाणी 21 केल्या जातात. पण असा प्रश्न येतो की ह्या कडाकण्या करता तेव्हा आपण त्या खायच्या असतात. नंतर तुम्हाला सांगते, त्या कडाकण्या देवी खात नाही, तर देवीच्या अवतीभोवती ज्या काही तिच्या सख्या आहेत, तिच्या सेवा करणाऱ्या आहेत, त्या सूक्ष्म रूपात येऊन त्या कडाकण्या खाल्ल्या जातात, त्या खातात. काही ठिकाणी असं असतं की त्या कडाकण्या देवीला अर्पण केल्यावर आपण त्या खात नाहीत आणि त्या विसर्जन करून टाकल्या जातात वाहत्या पाण्यामध्ये. काही ठिकाणी असतं आपण फुलोरा बांधलेला आहे तो आपण खायचा असतो. आता तुमच्या घरात कसं जशी पद्धत आहे, 11 करा, 21 करा आणि त्या पद्धतीच्या तुम्हाला करायच्या आहेत आणि देवीला तो फुलोरा अर्पण करायचा आहे. आता फुलोरा का बरं अर्पण करतात, त्यात छोटीशी एक सुंदर कहाणी आहे, ती पण तुम्हाला सांगते. आता बघा, आधीच्या काळी ना राजघराण्यामध्ये मुलं जेव्हा पाण्यात झोपायची, पाळण्यात झोपायचे, पण आता आपण मुलांना जेव्हा पाळण्यात झोपवतो तेव्हा वरती काहीतरी असं चक्र वगैरे लावून ठेवतो, जेणेकरून त्यांनी खेळावं. आणि रेणुका मातेचा पुत्र परशुराम हे साक्षात भगवान विष्णूचे रूप होते आणि तेवढंच खरं तर खोडकरही होते. रेणुका मातेला खूप त्रास द्यायचे. मग त्यांना नदीवर जाणं, पाणी वगैरे आणणं शक्य नव्हतं. मग काय करायचं, रेणुका माता त्यांना त्या पाळण्यामध्ये टाकायच्या आणि वरती काहीतरी खेळणं लावायच्या की जेणेकरून ते पण खेळतील आणि ह्या पाणी घेऊन आणण्यासाठी जातील. मग तुम्ही बघाल, माहूरला असो किंवा तुळजापूरला असो, कुठे पण असो, पाळणा आहे. आणि आपणही बघा, एखादी जर गर्भधारणा झालेली असते ना, तर ती पाळणा हलवते आणि तिच्या मनातल्या इच्छा ती पूर्ण होतात. खूप जवळचे अनुभव पाहिलेले आहेत. भले तुमची कुठली कुलदेवी असू दे, तिथं जर पाळणा खेळणा असेल, ज्याला म्हणतो आपण, तो हलवायचा आणि प्रार्थना करायची की मलासुद्धा आई होण्याचं मनोकामना पूर्ण कर म्हणून. अगदी घरातले अनुभव आहेत म्हणूनच सांगते. तर बघा, हे सगळं देवी आई करायची तेव्हा ती प्रथा फुलोरा बांधायची चालू झाली. आधीच्या काळी काय व्हायचं बघा, राजे महाराजे होते तर ते त्यांच्या मुलांना असं काही खेळणे वगैरे अर्पण करायचे, द्यायचे की तुम्ही म्हणाल की गहू किंवा मैदा किंवा रवा याचं काय करायचं, का करायचं? तर एकतर राजेशाही बघा आपल्यात खूप साधे वाटतात गहू रवा वगैरे, पण आधीच्या काळी ना फक्त कुठल्या तरी सणावाराला तेव्हा गहू मैदा आणि रवा आणला जायचा, नाहीतर लोक फक्त ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खायचे. मग त्यांच्यासाठी हे खूप मोठं होतं. आणि गव्हाचं काहीतरी आपण देवीला अर्पण करतो आणि मैद्याचं काहीतरी देवीला अर्पण करतो. खरंच आपली देवी आई राजा आहे म्हणून आपण नेहमी म्हणतो आई राजेचा उदो उदो. तर हिच्यासाठी ह्या कडाकण्या अर्पण करायची पद्धत असते. आता कडाकण्या फुलोरा या घटावरती अर्पण करायचा असतो, अशा चढवायच्या असतात. मग काय होतं ना, आजकाल आपल्याकडे ते घटावर चढवण्यासाठी प्रत्येकाच्या घरामध्ये वस्तू असतील, नाहीतर मग त्या थोडा घटाच्या वरती ना नंतर तुम्ही ते काढून बाजूला ठेवू शकता. जर तुम्हाला जागा नसेल, तुम्ही सप्तमीला करणार, अष्टमीला करणार, नवमीला करणार, कधी करणार आहेत, तेव्हा काही ठिकाणी असं असतं की एखाद्या देवीसमोर तो फुलोरा चढवला जातो आणि नंतर तो काढून ठेवला जातो. नाहीतर अशा ठिकाणी असंही असतं की ते घट हलवेपर्यंत तो ठेवला जातो. पण संध्याकाळी काही काही ठिकाणी काढून ठेवतात, काही काही ठिकाणी घट हलवेपर्यंत तो ठेवला जातो. पण तो असं तर काही ठिकाणी काढला जातो ना, पण तो तसाच ठेवायचा आहे. आणि नंतर तुमच्याकडे जेव्हा नवमीला घट हलवायची पद्धत असेल तर तो तुम्ही घट हलवताना काढून ठेवायचा आहे आणि प्रसाद म्हणून तो तुम्ही घरातल्यांनी वाटून खायचा आहे. काही घरात असतं की फुलोरा आपणच खायचा आहे देवीचा, देवी खात नाही म्हणून देवीच्या ज्या काही सखी आहेत ना, ज्या त्यांची सेवा करतात, त्यांनी ते सूक्ष्म रूपामध्ये येऊन खातात तो फुलोरा. आणि आपल्या घरातली आईभगवती आहे, आई राजा विराजमान आहे आणि तिच्याबरोबर तिच्या सखीसुद्धा आहेत, ते सुद्धा ते जो फुलोरा आहे तो खात असतात. आता फुलोरा हा फक्त आपल्या घरातल्या कुलदेवीलाच अर्पण करायचा का, तर नाही, जे ग्रामदैवत आहे त्यांनासुद्धा तुम्ही अर्पण करायचा असतो. तुमच्याकडं ही पद्धत माहिती नाही आहे की नाही, पण आमच्याकडे ग्रामदैवताला देखील ही फुलोरा अर्पण केला जातो आणि ग्रामदेवतालासुद्धा अर्पण करायची पद्धत आहे. बघा, तुम्हाला जर फुलोरा अर्पण करायचा असेल तर ग्रामदेवताला तिकडे जाऊन किंवा तिथे जे मंदिरामध्ये जे गुरुजी आहे त्यांना तो बांधायला लावायचा, थोडा वेळ ठेवा म्हणायचं, त्यांच्याकडे काढायची पद्धत असेल तर काढून ठेवतील आणि तो बांधून यायचा. जे काही आपण गहू घ्यायचं असतं ना, तर त्या फुलोऱ्यासाठी फुलोरा करताना काही ठिकाणी मिठाचा वापर केला जातो, काही ठिकाणी मिठाचा वापर केला जात नाही आणि काही ठिकाणी हळद घातली जाते, थोडीशी साखर टाकली जाते, जेणेकरून गोडवा यावा म्हणून. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने सप्तमीलाच हा आपण देवीला आवर्जून फुलोरा करायचा आहे. तर काही महिलांना अडचण असतील तर त्यांनी मग ते अष्टमीला करू शकता किंवा तुम्हाला जर अडचण असेल तर 2 दिवस थांबा, मग परत नवमीला करू शकता. आणि गव्हाच्या पिठाच्या देवीची वेणी बनवली जाते किंवा ते अलंकार, वेणी, फणी, कंगवा हा बनवला जातो, देवीचं पावलं बनवली जातात. नंतर बरंचसं आहे ते देवीचे अलंकार असतात ना, त्याच्यामध्ये मंगळसूत्र, हार, कानातले, जोडवे, बिरोदे हे बरंचसं बनवलं जातं. आता प्रत्येक ठिकाणी हे वेगळं वेगळं असू शकतं आणि ज्याची जशी पद्धत आहे ना ते तसं करायचं आहे. नंतर ते तळलं जातं आणि ते देवीला अर्पण केलं जातं. पण अर्पण करताना आपण त्याला सुईचा वापर करत नाही, आपण असं दोऱ्याचा वापर करतो बरं का. आणि आणखीन एक मला सांगायचं होतं की बऱ्याच ठिकाणी सुईचा वापर करून पण माळ घातली जाते, पण शक्यतो की नाही सुईचा वापर करून कुणीच माळ घालू नका आणि असं ओवूनच माळ, गाठी मारूनच माळ घालायची आहे. तर आजच्यासाठी इतकंच. देवीलासुद्धा ते खूप आवडतं आणि ती जी पद्धत आहे आपल्याकडे ती आवर्जून करावी. शक्यतो सातव्या माळेलाच आपल्याला फुलोरा बांधायचा आहे, तो अर्पण करायचा आहे ग्रामदेवताला देखील आणि आपल्या घरातल्या देवीला देखील. आणि झालेली सेवा आईसाहेबांच्या चरणी आणि स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणारच आहोत आपण. रोजच्या रोज माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत आहेत, तुम्हाला ते आवडत आहेत, भरभरून प्रतिसाद येतोय, त्यासाठी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद आणि कृतज्ञता. छान छान कमेंट करत जावा आणि त्यासाठी देखील मनापासून धन्यवाद. चला परत माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.